Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत-पळसदरी मार्गावर युको व वॅगनर कारचा अपघात. अपघातात दोन्ही वाहनांचे ड्रायव्हर व सहा ते सात महाविद्यालयीन तरुणी जखमी. कर्जत, नरेश जाधव. कर्जतकडून विश्वनगर येथील बायबल कॉलेजला जाणाऱ्या तरुणींची गाडी व टेस्ट ड्राईव्हसाठी घेऊन गेलेल्या मोटर गॅरेज मेकॅनिकच्या वाहनाचा भीषण अपघात आज दुपारच्या सुमारास पळसदरी रोडवरील नागुर्ले फाटा बस स्टॉपजवळ येथे झाला. हा अपघात एवढा भयंकर होता की एक वाहन पलटी झाल्याचे समजते. दरम्यान या अपघातात बायबल कॉलेजच्या सहा ते सात तरुणी जखमी झाल्या असून त्यांच्यावर कर्जत उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत प्रत्यक्षदर्शी रिक्षा चालकाने सांगितलेली हकीकत अशी की कर्जतकडून विश्वनगर येथील बायबल कॉलेजला जाणाऱ्या तरुणींची गाडी येत होती. या गाडीत सहा ते सात महाविद्यालयीन तरुणी असल्याचे समजते. दरम्यान याचवेळी कर्जत येथे मोटर गॅरेज असलेल्या गॅरेजचा मेकॅनिक गाडीची टेस्ट घेण्याकरिता कर्जतहून पळसदरी गेला गेलेला होता. तो खोपोलीकडून कर्जतकडे जात असताना पळसदरी रोडवरील नागुर्ले फाटा बसस्टॉपजवळ मेकॅनिकने अचानक टर्न घेतल्याने समोरून येणाऱ्या वाहनाची त्याला टक्कर लागली. यात एक वाहन पलटी झाल्याचेही समजते. दरम्यान यावेळी कर्जत येथील रिक्षाचालक वैभव इंगुलकर यांनी दोन्ही वाहनात अडकलेल्यांना उपस्थित नागरिकांच्या मदतीने बाहेर काढले. तसेच होमगार्डमध्ये असलेले रिक्षाचालक वैभव इंगुलकर यांनी जखमींना आपल्या रिक्षेतच टाकून कर्जत उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या अपघातात दोन्ही वाहनांचे ड्रायव्हर व सहा ते सात महाविद्यालयीन तरुणी जखमी झाल्याचे सांगण्यात आले. हा अपघात वॅगनर एम एच शून्य चार सी जे त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी व इको एम एच शेहेचाळीस बी क्यू चोपन्न शून्य आठ या दोन वाहनात झाला आहे. बातमी प्रकाशित होण्यापर्यंत या प्रकरणी पोलीस कारवाईची कोणतीच माहिती मिळू शकलेली नाही. तसेच जखमींची नावे अद्याप समजली नव्हती. परंतु तरुणींना चांगलीच दुखापत झाली असली तरी जीवितहानी झाली नसल्याची विश्वसनीय माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
मोठे वेणगाव येथील आयुष्य फार्म हाऊस, जिथे तुम्ही घेऊ शकता तुमच्या परिवारासह सुट्टीचा आनंद. निसर्गाच्या सानिध्यात आणि कर्जत शहरापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेलं आयुष्य फार्म हाऊस पर्यटकांसाठी सज्ज आहे. राहण्याची व जेवणाची उत्तम प्रकारे सोय, तसेच swimming pool, rain dance, A C room, खेळण्यासाठी ऐसपैस जागा, गेम आणि आकर्षक गार्डन तसेच सर्व सोयी सुविधा उपलब्ध. पत्ता मोठे वेणगाव, कर्जत, रायगड. बुकिंगसाठी संपर्क भाई गायकार अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस अकरा अकरा, अभिषेक गायकार अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदतीस अकरा अकरा, अवंतिका गायकार सत्याहत्तर वीस झिरो चार छप्पन्न अठ्याहत्तर. तुमच्या परिवार आणि मित्रांसोबत सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आत्ताच बुक करा आयुष्य फार्म.
Maharashtra Majhala subscribe करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.